Radix इंटरनॅशनलच्या माध्यमातून आपण आलो आहोत मोहोळ तालुक्यातील
कोंबडवाडी.
कोंबडवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. तर या साहेबांनी आपल्या व्हॉट्सअप आणि फेसबुक याद्वारे आपली ॲडव्हर्टाईज पाहिली शुभारंभची आणि त्यांनी ऑनलाईन पेमेंट करून आपल्याकडून शुभारंभ किट मागवलं आणि त्यानंतर त्यांनी सोडायला चालू केलं. बरं, त्यांनी सोडल्यानंतर त्यांचे काय अनुभव आले तर आपण त्यांच्याकडून ऐकूया. तर नमस्ते सर.
नमस्ते.
तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना तुमचा अनुभव सांगा फक्त.
नमस्ते, माझं नाव संदीप भुजंगुंड, राहणार कोंबडवाडी. मी Radix कंपनीचं पेरू स्पेशल किट हे वापरलं होतं. त्याचे 4 डोस होते. ते डोस प्रत्येक 7 दिवसानंतर सोडत राहिलो मी. त्यानंतर
पहिला सोडल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये काय बदल जाणवला का?
हो, बदल जाणवला की फुटवे जास्त निघले पेरूला. फुटव्यामध्ये फरक झाला जास्त.
हां, फुटवे जास्त निघाल्यामुळे ह्यांना कळी पण भरपूर प्रमाणात निघली.
हां.
आणि बाकीचे जे काही प्रॉब्लेम होता का अगोदर?
अगोदर प्रॉब्लेम होता की फुटव्याचा प्रॉब्लेम होता ना पहिल्या गेल्या वर्षी.
आणि निमेटोडचा वगैरे होता का?
नेमॅटोडचा होता. हां.
बरं, निमेटोडचाही प्रॉब्लेम होता आणि फुटे पण कमी लागत होते. तर शुभारंभ पेरू स्पेशल किट वापरल्यामुळे त्यांना बाकीचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहे. आणि अजून एक गोष्ट सांगायची म्हणली तर या साहेबांकडून चुकून किट आपण काय म्हणतो तेव्हा?
तणनाशक.
हां, तणनाशक हे झाडावरती मारलं गेलं, तर त्यामुळे झाडं त्यांची गेली होती. बरं, त्याचा काय अनुभव आहे तुम्हाला?
गेलेली झाडं नंतर फुटले चांगल्या प्रकारे, पूर्ण झाडं जळून गेली ते नंतर फुटले.
हां.
ह्या शुभारंभ पेरू किटमुळे फुटले ते डोसमुळे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, तणनाशक मारूनही आपली चांगल्या प्रकारे झाडं ह्यांची फुटलेली आहेत. त्यांना खूप प्रकारे चांगल्या प्रकारे result आलेला आहे. त्यांना सेटिंग ही भरपूर आहे, काहीच कोणताच प्रॉब्लेम नाही. आणि सध्या टेम्परेचर पाहिलं तर जवळपास 43च्या पुढे गेलं आहे. साहेब म्हणतात की आतापर्यंत टेम्परेचर 43च्या पुढे कधीच गेलं नव्हतं, पण यावर्षी गेलं. आणि ह्या टेम्परेचरमध्ये बहुतांशी गळ होतेच, प्रत्येक झाडाचे होतेच, पण आपल्या किटमुळं एवढी काय झालेली नाही गळ. खूप चांगल्या प्रकारे result आहे. आणि तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही वापरा शुभारंभ पेरू स्पेशल किट. धन्यवाद.